जय परशुराम. मी दीपक रणनवरे. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी परळी येथे होणाऱ्या ऐक्य परिषदेसाठी मी समस्त ब्राह्मण समाजाला विनंती करतो की ही ऐक्य परिषद बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी त्या ठिकाणी ठेवली आहे. समाजाची एकत्रीकरण करावं यासाठी ही परिषद आहे. यामध्ये काही समाजभूषण पुरस्कार, काही मार्गदर्शन व समाजाने एकत्र येऊन समाजाच्या उन्नतीसाठी काय काय करावं यासाठी संत, महंत, राजकीय पुढारी हे येऊन या कार्यक्रमाला मार्गदर्शन करणार आहे. मी महाराष्ट्रातील सर्व समाज बंधूंना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं परळी वैजनाथ येथे हलगे गार्डनला सकाळी 9:30 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे. तरी समाजामध्ये एकी दाखवण्यासाठी व पुढील दिशा ठरवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्याला विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपण या ठिकाणी यावं, ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.